शिरोळ तालुक्यात चिपरी येथील R G traders scrap merchant या दुकानातून दोनशे पंचवीस किलो कॉपर धातू व चारचाकी वाहन चोरी प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकानं अवघ्या आठ तासात तपास करून कर्नाटकातील दोन सराईत आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण तीन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या चोरीचा दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते सहा मे सकाळी आठ वाजेच्या दरम्यान चिपरी बेघर वसाहतीतील स्क्रॅप दुकानात घडली होती. चोरट्यांनी दुकानाचा पत्रा कापून दोनशे पंचवीस किलो कॉपर वॅगनार वॅगनार कारमध्ये भरून पळ काढला होता. फिर्यादी राजू लक्ष्मण गोसावी यांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळताच जयसिंगपूर एम I D C परिसरात सापळा रचून पोलिसांनी संशयित मुकेश गणपती गोसावी वय एकोणचाळीस व उमेश गणपती गोसावी वय एक्केचाळीस, दोघेही राहणार पिराणवाडी, बेळगाव, कर्नाटक यांना अटक केली आहे. त्यांच्या वॅगनार कारमध्ये चोरलेला कॉपर मुद्देमाल सापडलाय. अभियानात पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर अधीक्ष अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांचे मार्गदर्शन लाभलं. ही कारवाई निरीक्षक सत्यवान हाके, अंमलदार ताहिर मुल्ला, अभिजित भातमारे, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते यांनी केली. दोन्ही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर कोल्हापूर, सांगली, रायगड आदी जिल्ह्यातील पंधरापेक्षा अधिक चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास अंमलदार अभिजित भातमारे करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.